विनयभंगाच्या गुन्ह्यात अटक असलेल्या डॉक्टर भास्कर मोरे यांचा आज दिनांक 18 रोजी दाखल केलेला जामीन अर्ज Jamkhed न्यायालयानं फेटाळला आहे. त्यामुळे डॉक्टर भास्कर मोरेंच्या अडचणी वाढत आहेत. सध्या मोरे हा वन्य प्राणी पाळल्याप्रकरणी वनविभागाच्या कस्टडीत आहे. Ratnadeep medical foundation and research सेंटरचा अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याच्या विरोधात मंगळवार दिनांक 5 मार्चपासून कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर दिनांक 7 मार्च रोजी विद्यार्थिनींच्या मागण्यासाठी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले हे देखील उपोषणास बसले होते. सदरचं उपोषण आणि आंदोलन हे 11 दिवस चाललं होतं. मोरे यांच्या विरोधात 8 मार्च रोजी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात गुन्हे अन्वेषण शाखेनं दिनांक 13 रोजी अटक करून Jamkhed पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. त्यानुसार Jamkhed न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. कोठडीची मुदत संपल्यानं पुन्हा डॉक्टर मोरेस न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, Jamkhed.